Audio Jungle. Audio Jungle.
काय सांगाल भाऊ, आता एक अ, कार्यक्रम झाला, त्यामध्ये टायगर ग्रुपच्या अ, म्हणजे पहिलं तुम्ही काम करत होतात, तर तिथं तुमच्यावर एक टीका झाली, काय सांगाल?
नेमकं सर, आता काय घेऊ, माझं एक म्हणणं काय की टीका करायला आता आपण त्या माणसाची आपल्याबद्दल जे टीका करते, आता आपण टायगर ग्रुपमध्ये आतापर्यंत आपण काम केलं आणि तानाजी भाऊकडे बघून आपण काम केलं, तानाजी भाऊचा एक स्वभाव आपला चांगला वाटला म्हणून आपण काम केलं. पण आपण टायगर ग्रुपमध्ये असताना बी काही वाईट काम कोणतं केलं नाही. आणि विषय म्हणजे टीका, आता त्याच्यामध्ये टीका तो करत असेल तर तो तो स्वतःची पात्रता बघून आपण टीका करावं, हे माझं म्हणणं आहे. आता मी कोणत्या लेवलचा, त्याची लेवल कोणती हे त्याला कळायला पाहिजे. आणि म्हणजे एक विषय एक आहे की तो कोणत्या कार्यक्रमात बोलतोय हे तरी त्याला कळायला पाहिजे, थोडंसं भान पाहिजे. वा तो बघितला तर कोणता युवाचा राष्ट्रवादीचा उपजिल्हाध्यक्ष आहे, मी कोणता अं, युवा सेनेचा, आम्हाला मराठवाड्याचं पद आहे, हे माझी लायकी काय आहे हे लोकांनी दाख लोकांना पण माहिती आहे आणि सगळ्या जनतेला माहिती आहे ना माझी लायकी काय आहे. म्हणजे जर लायकी म्हणूनच मला मराठवाड्याचं पद आहे ना, जर माझी लायकी नसती तर मला पद कशाला दिलं असतं साहेब?
याआधी देखील तुमच्या ऑफिसच्या बॅनरवरून अ, देखील थोडं टीका झाली होती, काय सांगाल?
नाही, बॅनरच्या बाऱ्यात बी तो असं म्हणला की त्यांनी बॅनर काढून बघावं, मार्केटमध्ये फिरून बघावं की तुम्हाला कोण ओळखतंय का का नाही. आता मला जर ओळखलंच नसतं तर माझ्यावर एवढी मोठी जिम्मेदारी दिली असती का?
ठीक.